तर आता इराणने इस्रायलवर केलेल्या हल्ल्यानंतर इस्रायलही काही गप्प बसलेला नाहीये. क्षेपणास्त्र डागून मोठी चूक केली, तुम्हाला किंमत चुकवावीच लागेल. पंतप्रधान BenjaminNetanyahu यांनी इराणला थेट इशारा दिलाय. तर इराणला काय इशारा दिलेला आहे इस्रायलने, पाहूयात. इराणने क्षेपणास्त्र डागून मोठी चूक केली आहे. इराणला याची किंमत चुकवावी लागेल. इस्रायलच्या हवाई संरक्षण यंत्रणेचे आभार. इराणचा हल्ला हाणून पाडला. क्षेपणास्त्र डागून मोठी चूक केल्याचं आता BenjaminNetanyahu यांनी इराणला इशारा देत म्हटलेलं आहे. याची किंमत इराणला चुकवावी लागेल असा थेट इशारा BenjaminNetanyahu यांनी इस्रायलच्या पंतप्रधानांनी आता दिलेला आहे. दरम्यान इराणचा हल्ला हाणून पाडल्याबद्दल त्यांनी इस्रायलच्या हवाई दलाचे आभारही मानलेत.